चड्डी बनियन गॅंग ते काय करतात त्याच्यात एक गोष्टी काही केलं त्या चड्डी बनियन गॅंग कुठे जाऊन बुक्का मारतात कुठे जाऊन काही करतात तर काय करतात ते मग येऊन कारण मुख्यमंत्री महोदयांना येऊन सांगतात की पहिली गल है की सारी गलती मेरी नाही काय बोलतात ते की पहिली गल है की सारी गलती मेरी नाही चल जी है वी तो क्या मी तेरी नाही आणि मग मुख्यमंत्री कारवाई करू शकत नाहीत तर मी मुख्यमंत्र्यांचं कौतुक ह्याच्यासाठी करतो की त्यांनी खूप सहनशीलता दाखवलेली आहे आता कुठे ना कुठे तरी मुंबईकरांच्या मागण्या असतील शहरातल्या मागण्या असतील आणि जे काही हे चड्डी बनियान गँगचं चालू आहे त्याच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे आणि शासन काय असतं जनतेसाठी काय चालतं कसं चालतं हे ते त्यांनी दाखवणं गरजेचं धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मात्र नेमकं त्यांची चड्डी कोण त्यांची बनियान कोण एकदा त्यांनी सांगावं ना जर एवढी भीती वाटत असेल बोलायला तर सभागृहामध्ये असे शब्द वापरू नका वापरायचे ना असे शब्द कोणासाठी वापरताय हे शब्द कोणासाठी शब्द होते हे कोणासाठी शब्द होते है? हिंमत असेल तर त्यांनी बोलून दाखवावं हे शब्द कोणासाठी होते उगाच काही चाललंय उगाच टीका करायची म्हणून काय का आम्ही साहेब अरे एक तासापासून ऐकतोय काय बोललो नाही मला नाही साहेब मी बोलायला देणार मला मी एक शब्द मध्ये आमचा कोणी बोललेला नाही पण हे शब्द कुठले रुलिंग मधून शब्द यात काढून टाकावं यात त्यांनी स्पष्ट करावं हिंमत असेल तर नेमकं ते कोणाबद्दल बोलत होते एकदा स्पष्ट करावं सभागृहामध्ये बघूया हिंमत आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनेल कोकण सातलाईनच सा युट्यूब चॅनल